छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत दहा वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत. माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्याने इचलकरंजीत भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी आणि साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्राच्या राजकारणाला पूर्णपणे कलाटणी देणाऱ्या दोन हजार बावीस सालच्या विधान परिषद निवडणुकीतील महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार चंद्रकांत हंडोरे यांना काँग्रेस पक्षाने पुन्हा एकदा संधी दिली आहे. महाराष्ट्रात सत्तावीस फेब्रुवारीला होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीतील काँग्रेसच्या वाट्याला एकमेव जागेवरून पक्षाने हंडोरे यांना रिंगणात उतरवले आणि त्यांची बिनविरोध निवड झाली. आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता ते काँग्रेसचा लढवय्या नेता अशी चंद्रकांत हंडोरे यांची ओळख आहे. त्यांनी महाराष्ट्रात मंत्रिमंडळात असताना भक्कमपणे जबाबदारी पेलल्याने काँग्रेसने चंद्रकांत हंडोरे यांना संधी देऊन राज्यसभेवर खासदार केले आहे. त्यामुळे इचलकरंजीत चैतन्याचे वातावरण निर्माण झाले असून भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील जावळे, तालुका अध्यक्ष अरुण कांबळे, राहुल जावळे, श्रीधर देसाई, रिंकू गागडे, कुणाल जावळे, अर्जुन लोंढे, चंद्रकांत कांबळे यांच्यासह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.